AKASHVANI MUMBAI केंद्र. लोकसखा श्रीकृष्ण डॉक्टर परिणीता देशपांडे यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूया.
श्रोते हो, रांगणाऱ्या बाळकृष्णाचं गोड रूप आपल्यापैकी प्रत्येकाचं लाडकं असतं. दही लोणी खाऊन हसणारं त्याचं बाळरूप हे सुद्धा सर्वांच्या परिचयाचं. सुदाम्याचा जिवलग मित्र श्रीकृष्ण, पुढे सुदर्शन चक्र हाती घेतलेली त्याची प्रतिमा आणि अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करणारा, जगाला संदेश देणारा योगेश्वर श्रीकृष्ण. कृष्णाच्या चरित्रातले अनेकविध टप्पे. हा श्रीकृष्ण इतका मोठा असूनही सर्वसामान्यांना सुद्धा तो आपलासा वाटतो. लोकसखा हे त्याचं रूप आज उलगडून सांगणार आहेत डॉक्टर परिणीता देशपांडे. परिणीताताई नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर परिणीता देशपांडे या संस्कृत तज्ज्ञ आहेत. वैदिक ग्रंथातील दैवतशास्त्रीय कथांचा चिकित्सक अभ्यास या विषयामध्ये त्यांनी पीएच डीची पदवी संपादन केलेली आहे. The Asiatic society of मुंबईच्या काणे संशोधन संस्थेमध्ये दहा वर्ष निदेशक म्हणून त्यांनी काम पाहिलंय. मुंबई विद्यापीठाच्या पदव्युत्तर संस्कृत विभागामध्ये त्यांना खास आमंत्रित केलं गेलं होतं. अध्यापनासाठी चर्चासत्रांमध्ये, वेगवेगळ्या परिषदांमध्ये, अधिवेशनांमध्ये त्यांनी आपल्या शोधनिबंधांचं वाचन केलंय. संशोधन पत्रिकांमधून त्यांचे लेख प्रसिद्ध झालेत. परिणीताताई, कृष्णाच्या जन्मापासूनच वेगवेगळ्या अतिशय रोमहर्षक अशा घटना त्याच्या चरित्रामध्ये आपल्याला पाहायला वाचायला मिळतात. तर कृष्ण जन्मापासूनच सुरुवात करूया का?
<laughs> श्रावणातला कृष्ण पक्ष, अष्टमीची काळोखी रात्र, कृष्णमेघांनी झाकोळलेलं आकाश, कारागृहातली अंधारी काळी कोठडी, अशा वेळी आणि अशा स्थळी काळेपणाचं अवगुंठन घेऊन कृष्णाने जन्म घेतला. जणू एक प्रखर प्रकाशरेषा अंधाराचं हृदय चिरीत गेली. एक अदम्य आशा निराश मनांना उमेद देऊन गेली. असं सारं स्थिरचर काळसर निळेपणाने भारलेलं असताना कृष्णाने जन्म घेतलाय.
हां.
आणि फक्त त्याच्या जन्मदात्यांचाच नाही तर लोकांचा तारणहार जन्माला आला, जो लोककल्याणाचा कारक आहे, लोकविघ्नांचा मारक आहे. मला असं वाटतं की कृष्णाचं हे लौकिक रूप भारतीय लोकमानसाच्या मुशीतूनच घडलं गेलं आहे. भक्तांच्या दृष्टीने तो गगनाहूनही विशाल आहे, पण तो यशोदेच्या अंगणी दुडदुडतो. जो अव्यक्त आहे तो बाळरूपाचं लेणं घेऊन यशोदेच्या कडे खांद्यावर बागडतो. जो नित्यतृप्त आहे तो गोपबालकांच्या गोपाळ काल्यासाठी भुकेसतो.
हां.
आणि जो निर्वैर आहे तो आपल्या जोडलेल्या माणसांच्या रक्षणासाठी दुष्ट दुर्जनांचा काळ बनतो. अहो, कृष्ण हा कुणी एकाचा कुणी एक नाही, तो सकळांचा सकळ आहे.
तो तुम्ही कुणीही यावं, त्याच्याशी कसलंही नातं जोडावं आणि त्यांनी ते सर्व भावानी सांभाळावं, असा सकळांचा सकळ कृष्ण, लोकसखा कृष्ण श्रावणातल्या अष्टमीला जन्माला आला.
आज कृष्णाची वेगवेगळी रूपं ही आपण अनुभवणार आहोत. त्यातलं लोकसखा आहे त्याचं रूप विशेषत्वाने. परिणीताताई, भागवत पुराणामध्ये श्रीकृष्णाचं चरित्र परमभक्तीच्या रंगात रंगून गेलंय, ते सुद्धा लोकविलक्षणच म्हणावं लागेल नाही का?
हो हो, कृष्णाचं भागवतातलं चरित्र हे लोकविलक्षण आहेच, पण तरीसुद्धा ते लोकाभिमुख सुद्धा आहे.
हं, हं.
म्हणजे त्यांनी बाळपणीच पुतनेसारख्या म्हणजे लहान बाळांना त्रास देणाऱ्या राक्षसीचा वध केला.
हो.
यमुनेच्या डोहाचं पाणी विषारी करणाऱ्या कालियासारख्या नागदेवतेला तिथून घालवून दिलं.
हं.
पर्जन्यदाता मानल्या गेलेल्या इंद्राचा महोत्सव त्यांनी बंद पाडला आणि गोकुळाला पोसणाऱ्या गोपाळांना अधिक जिव्हाळ्याचा वाटणारा जो गोवर्धन पर्वत त्याचा महोत्सव त्यांनी सुरू केला आणि तो गोपजनांच्या जीवनक्रमामध्ये सर्वस्वानी रंगून गेलेला आहे.
हां. कृष्ण वाढला तो नंद यशोदेच्या घरी आणि तिथे त्यांनी बरीच दोस्त मंडळी जमवली आणि तो त्या गोपांचा सखा झाला.
बरोबर. आणि हा गोवर्धन महोत्सव जो आपण आता म्हटलं ना, म्हणून तर त्याला गोवर्धन गिरिधारी असंही म्हटलं जातं. हा आपला सगळ्या सख्यांबरोबर पेंद्या आहे, त्याच्यामध्ये लंगड्या आहे, हा रोज वनामध्ये जातो, गाईगुरांना चारायला घेऊन जातो आणि त्यांना आपल्या मुरलीच्या नादाने मोहित करतो आणि अशा प्रकारे ह्या गाईगुरांच्या राखण्यातून तो एका प्रकारे गोकुळाच्या सगळ्या पोषणाची जबाबदारी घेतो आणि सगळ्या ह्या गोपीजनांचा, गुराख्यांचा तो अगदी जवळचा सखा झालेला आपल्याला दिसतो.
हम्म. खरंच कृष्ण हा लोकांचा सखा आहे आणि त्याची ही भूमिका भारतीय जनमानसात अनेक रूपांनी मोहरलेली. इथली प्रेमाची गाणी कृष्णाच्या गोकुळ वृंदावनातल्या लीलांनी नटलेली आहेत.
हां, भारतीय लोकमानसांनी आपल्या उत्स्फूर्त गीतांमधून, रंगभऱ्या रेखातून, रुमझुमत्या नृत्यातून आणि भावभऱ्या शिल्पातून सुद्धा कृष्णलीलांची अभिव्यक्ती घडवली आहे आणि ती सुद्धा त्याची लोकसखा या भूमिकेशीच निगडीत आहेत. तो इतका लोकांमध्ये मिळून मिसळून गेलेला आहे की कुठलीही कला अशी नाही की जी त्याच्या स्पर्शाशिवाय अलक्षित राहिली आहे, असं आपण म्हणू शकतो.
हम्म. परिणीता ते कृष्ण हा लोकसखा आहे हे म्हणतानाच तो परमेश्वराचा पूर्णावतार म्हणून सुद्धा मानला गेलाय. पूर्ण पुरुषोत्तम हे जे त्याचं रूप आहे त्याविषयी सांगा ना.
आता याचं रहस्य सुद्धा ना कृष्णाच्या लोकसखा या भूमिकेमध्ये साठवलेलं आहे.
बर.
म्हणजे आता तुम्ही पूर्णावतार हा शब्द वापरलात तर विष्णूच्या दशावतारांमध्ये विष्णूचे जे दहा अवतार मानले आहेत त्याच्यामध्ये कृष्णाच्या अवताराच्या आधी दोन राम येतात.
हं.
एक आहे भार्गवराम म्हणजे परशुराम आणि दुसरा आहे राघवराम.
हां.
आता हे दोघं सुद्धा मानवी रंग घेऊनच अवतरलेत, पण त्यांना कृष्णा इतकं माणसांशी सख्य जोडता आलेलं नाहीये. परशुरामांनी वडिलांच्या आज्ञेवरून असेल पण प्रत्यक्ष जन्मदात्या मातेचा वध केला आणि परत तिला जीवदानही दिलं त्यांनी. थोडीशी भयाची, भीतीची भावना ही गोष्ट ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये दाटून येते.
हो ना. हं.
आणि कोदंडधारी रामाच्या कर्तव्यनिष्ठा म्हणजे इतकी कठोर त्याची कर्तव्यनिष्ठा आहे की तिच्या दर्शनाने थोडंसं लोकमानस असं दबून जातं, म्हणजे आवाक होऊन दिंगूड होऊन जातं.
हं, हं.
पण ह्या मनमोहन मुरलीधराच्या मुरलीच्या सुरांनी लोकमानसामध्ये इतकं निकटतेचं नातं निर्माण केलंय की इथल्या प्रत्येक माऊलीला आपलंच बाळ आहे असं वाटतं.
<laughs>
इथल्या प्रत्येक कुमाराला तो आपला सखा सांगाती वाटतो आणि इथल्या प्रत्येक युवतीला त्याच्या मनमोहन रूपामध्ये आपल्या प्रियाचं दर्शन घडतं.
हां. हं. म्हणजे प्रत्येक आईला जसा तो कृष्ण अगदी तिचा लेक असल्यासारखा, तिचंच बाळ असल्यासारखा वाटतो, तसंच तरुणांना तो आपला मित्र वाटतोय आणि तरुणींना तर तो आकर्षित करतोच. या सगळ्याविषयी आपल्याकडे बऱ्याच गाण्यातून लिहिलं गेलंय. पण तुम्ही आम्हाला हे सांगा की त्याला पूर्ण पुरुषोत्तम असं का म्हटलं जातं?
आता आपल्या भारतीय संस्कृतीची दोन मुख्य दैवतं, एक राम आणि कृष्ण. रामाला म्हणतात मर्यादा पुरुषोत्तम आणि कृष्णाला म्हणतात पूर्ण पुरुषोत्तम.
हां.
याचं कारण असं आहे की रामाचं जीवन फार मानवी रंगात रंगलेलं आहे. एक मानव म्हणून त्याच्यावरती ज्या काही मर्यादा होत्या त्या मर्यादेत राहूनच त्यांनी विशेष कुठे चमत्कार वगैरे केलेले नाही आहेत. ह्याच्या विरुद्ध कृष्णाचं आयुष्य जे आहे ते जरा चमत्कारांनी भरलेलं आहे. त्याच्यामध्ये तो उत्तम पुरुष तर तो आहेच, पण त्याचं काही जीवित कार्य त्याला जे साध्य करायचं होतं ते साध्य करण्यासाठी त्यांनी अनेक चमत्कारांचा, दैवी प्रसंगांचा असा आश्रय घेतलेला आणि त्याच्या आयुष्यामध्ये घडलेले आहेत आणि म्हणून त्याला पूर्ण पुरुषोत्तम असं म्हणण्यात येतं.
आपल्याकडे अनेक गवळणी, अनेक भारुडं ही सुद्धा श्रीकृष्णाच्या कथांवरती आधारित आहेत. म्हणजे तो लोकगीतांचा सुद्धा विषय झालाय नाही का?
हम्म म्हणजे एक असं लोकगीत आहेच मुळी, जो राक्षस संहारी अन कालिया विदारी त्याला यशोदा वेताटीनं मारी.
<laughs> बरं.
ज्याच्या नावानं जीव संसाराच्या बंधनातून मुक्त होतात त्याला यशोदा दोरीनी उखळाला बांधून ठेवते आणि त्यामुळे नंद यशोदेचं परमभाग्य लोकपरंपरेला अगदी हेवा करण्यासारखंच वाटतं.
हं, हं.
एक ओळ तुम्हाला सांगते, दैवाचा तू नंद धन्य दैवाची यशोदा आनंदाच्या कंदा खेळविले.
हं.
एकनाथांच्या भारुडात तर त्यांना जो सामाजिक संदेश द्यायचा आहे तो त्यांनी दिलाच आहे, पण त्यांच्या कितीतरी भारुडांमध्ये कृष्णाच्या नावाचं ध्रुपद येतं.
हां, हां.
अरे कृष्णा, अरे कान्हा, म्हणजे मुख्य मुद्दा त्यांचा समाजाला काही सुधारणा घडवण्याचा किंवा काय जो द्यायचा आहे तो त्या कडव्यांमध्ये येतो, पण कृष्णाचं नाव असं प्रत्येक ध्रुवपदासारखं येत राहतं त्यांच्या भारुडांमध्ये.
हां. <laughs> वा. देवकीचा पुत्र, त्याचा सांभाळ संगोपन केलं ते यशोदा मातेने आणि तिच्या मांडीवर ते सावळं परब्रह्म खेळवणारी यशोदा ही आपल्याकडच्या प्रत्येक माऊलीला आपलीच प्रतिमा वाटते. आणि मग नकळतच यशोदेचं बाळ आणि आपलं बाळ ह्याच्यात फारसा फरक उरत नाही, नाही का?
हो हो, ते द्वैत कधीच परंपरेने मागे टाकलंय. अहो, लोकपरंपरेतली बहुसंख्य कृष्णाची गाणी ना ही स्त्रियांनी आणि संतांनी रचलेली आहेत.
हं.
बाळकृष्णाचं चित्र रेखाटताना ह्या लोककवयित्रींचं हृदय अगदी वात्सल्याने ओथंबून जातं.
हां, हां.
कालिया मर्दनासाठी त्यांनी यमुनेच्या डोहात उडी घेतल्यानंतर यशोदेच्या वात्सल्याने कृष्णाला कुशीत घ्यावं, त्याला सांभाळावं असं त्यांना वाटतं.
हं, हं.
गोपाळकाला करणारा, गोपांच्या अंगणामध्ये क्रीडा करणारा, दही दूध लोणी चोरून खाणारा असा तो गोविंद, गो गाई मिळवणारा किंवा गाईचं सगळं दही दूध मिळवणारा, सगळ्यांना वाटून टाकणारा, हा स्त्री गीतकारांच्या अगदी नितांत कौतुकाचा विषय झालाय.
हां. हं.
<laughs> कल्पद्रुमातळी देहुडाचरणी उभा राहून मुरली वाजवणाऱ्या कृष्णाच्या मिलनासाठी गोपी आतुरतात आणि त्याच्या मुरलीनादानं त्या इतक्या कासावीस होतात की अगं ह्याचे हातीचा वेणू कुणी घ्या ग, अशी आर्त हाक त्यांच्या मुखातून व्यक्त होते.
हं. बरं.
हम्म.
आपल्याकडे कृष्णाचं बासरी वादन, त्याची वेणू ही तर अतिशय प्रसिद्ध आहे. म्हणजे तो किती मोठा कलाकार सुद्धा होता नाही का कृष्ण, आणि त्यामुळे अनेक गाणी ही त्याच्याशी जोडलेली आहेत.
निश्चितच. हम्म. निगडीत आहेत. हो.
राधा आणि कृष्ण असं आपण एकत्रच नाव घेतो, तर राधा कृष्णाच्या या नात्याबद्दल संतांनी आणि पुराणकारांनी लिहून ठेवले, त्याविषयी काय सांगाल?
संतांनी आणि पुराणकारांनी राधेचं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न सातत्याने केलाय, पण तरीसुद्धा ती प्राधान्याने लौकिक शृंगाराच्या विश्वातली एक प्रातिनिधिक अशी नायिका आहे. सौंदर्य, चातुर्य आणि उत्कट कृष्णप्रेम ह्या गुणांनी युक्त आणि आदर्श भक्तीचं एक प्रतीक ह्या रूपामध्ये राधेचं चित्र रेखाटण्यात आलेलं आहे.
हां.
आणि भागवतकारांनी म्हणजे भागवत पुराणात तर असं म्हटलंय की तिने कृष्णाला राधित केलं म्हणजे प्रसन्न केलं, म्हणून तिचं नाव राधा.
हं. बरं.
नंतर बाराव्या शतकामध्ये जयदेवाच्या गीतगोविंद काव्यामध्ये राधाकृष्णांचं विरह आणि मिलन ह्यांचं खूप उत्कट वर्णन येतं आणि त्याच्यानंतरच्या सगळ्या संत वाङ्मयावर आणि भक्ती संप्रदायावर त्याचा खूप प्रभाव पडलेला दिसतो आपल्याला. संतांनी राधाकृष्णाच्या रतिविलासात शिवशक्ती समावेशन अनुभवलं म्हणा किंवा जीवात्मा परमात्मा ह्यांचं मिलन मानलेलं आहे असं म्हणता येईल. पण संत साहित्यामधली प्रणयिनी राधा ह्या दृष्टीने फार अगदी अभ्यसनीय आहे, कारण ती कृष्ण रमणोत्सुकच आहे मुळी.
हं. हां.
आणि एकनाथांनी तर कृष्णाला सुद्धा राधेच्या प्रेमाची भुरळ पडली आहे असं वर्णन केलेलं आहे.
हं. <laughs> लोकपरंपरेमध्ये सुद्धा राधा आणि कृष्ण हे आपल्याला एकत्र दिसतात.
हो
म्हणजे होळीचा सण हा संपूर्ण भारतभरामध्ये साजरा होतो. त्यातल्या तर सगळ्यात जवळजवळ होळी गीतांची नायिका ही राधा आहे. तर हे म्हणजे लोकमानसाची निर्मिती म्हणायची का?
हो हो नक्कीच. अहो होळी ना, होळी हा वसंत उत्सव आहे आणि वसंत हा मदनाचा अग्रदूत आहे. त्यामुळे अर्थातच वसंताच्या आगमनाचा उत्सव हा प्रेमनृत्यांनी साजरा व्हावा अगदी स्वाभाविक आहे.
हां.
आणि ह्या उत्सवाशी राधाकृष्णाचं युगुल हे कायम जोडलंच गेलेलं आहे. सर्जनाचं स्वागत शृंगारानं करावं हा अगदी आदिम काळापासूनचा संकेत असल्याचं आपल्याला दिसून येतं.
बरोबर. हां.
राधेच्या व्यक्तिमत्वामधली जी शृंगार प्रधानता आहे ती या पार्श्वभूमीवरती अत्यंत बोलकी ठरते, ह्याच्यात काही शंकाच नाही आहे.
हं.
आणि राधेने सुद्धा कृष्णाला लोकाराधनासाठी झुलवलं आहे आणि तो सुद्धा या लोकाराधनामध्ये रंगून गेलेला आहे.
परिणीताताई, आत्ता तुम्ही आम्हाला राधेविषयी सांगितलं, तसंच कृष्णभक्त मीरा, मीरेची तर अनेक भजनं आपल्याकडे लोकप्रिय आहेत. या मीराबाईंविषयी आम्हाला सांगा ना.
आता मीराबाई म्हटलं ना की मधुरा भक्ती, म्हणजे कृष्णालाच आपला पती मानून तिने त्याची भक्ती केली, त्याच्यावरती तिच्या पदावली प्रसिद्ध आहेत.
हं.
मीराबाईंची कृष्णविरहाची पदं आपल्या हृदयाला अगदी स्पर्श करणारी आहेत. त्याच्यामध्ये स्त्री सुलभ आर्तता किंवा मीरेची जी आत्मार्पणाची भावना आहे, भावनोत्कटता आहे आणि एक सखोल अनुभूती तिच्या कृष्णाच्या प्रेमामध्ये आपल्याला जाणवते. आणि हं न कोई मीरेनी भारतीय जनमानसाची जी इतकी विलक्षण पकड घेतलेली आहे तिचं मर्म या तिच्या प्रामाणिक जीवनानुभूतीमध्ये आहे असं मला वाटतं.
हं, मेरे तो गिरिधर गोपाल दुसरो ना कोई असं. परिणीताताई, होळीच्या सणाशी जसा कृष्ण जोडलेला आहे तसंच रक्षाबंधन किंवा बंधू भगिनींचं प्रेम हे नातं दाखवण्यासाठी सुद्धा कृष्णाकडे पाहिलं जातं. कृष्ण आणि द्रौपदीचं आगळं वेगळं नातं, त्याच्याकडे लोकपरंपरा कशी पाहते?
कृष्ण आणि द्रौपदी ह्या दोघांचं अत्यंत तरल आणि संवेदनापूर्ण असं जे मैत्रीचं नातं आहे ते आपल्याला साहित्यामध्ये जाणवत राहतं बरं का. पण लोकपरंपरा जरा वेगळा विचार करते ह्या बाबतीत.
हं, हं.
म्हणजे एक असं लोकगीत आहे की एकदा सत्यभामेच्या महालातून सकाळी रुक्मिणीकडे कृष्ण आला आणि त्याच्या अंगावरती ज्या काही खाणाखुणा दिसत आहेत त्या पुराव्यावरनं त्याला रुक्मिणी छेडतीये.
हां.
काजळ कुंकू हळद लागली हरी हो तुम्हा कुठून श्रीपती. आता रुक्मिणीच्या ह्या प्रश्नाने थोडासा कृष्ण गांगरलाय, पण क्षणभरच.
हं, हं.
लगेच स्वतःला सावरून तो स्पष्टीकरण देतो की अगं कौरव सभेत दुर्योधनानं आणि दुःशासनानं गांजलेल्या द्रौपदीला दिलासा देण्यासाठी मी रात्री लगबगीनं गेलो होतो आणि मग तेव्हा तिनी बंधुप्रेमाने मला जो कव दिला किंवा जी मला मिठी मारली त्याच्या या खुणा आहेत अगं.
बर.
रुक्मिणीला हे पटतं, कारण द्रौपदीसी बंधुशोभे नारायण, नाही का.
हं.
तर त्यांचं हे आगळं नातं रुक्मिणीप्रमाणेच आपल्या लोकपरंपरेतल्या स्त्री मनाने सुद्धा निशंकपणे स्वीकारलंय.
आणि त्यामुळेच कृष्णाचं बोट कापल्याचं कळताच ह्या स्त्री मनातली द्रौपदी विव्हळते, दुःखी होते आणि क्षणाचाही विलंब न लावता आपला भरजरी शालू फाडून कृष्णाच्या बोटाला चिंधी बांधते.
हां. हं.
म्हणजे असा हा परत लोकसखाच कृष्ण सख्या नात्यापेक्षा सुद्धाही अधिक सख्य राखणारा.
वा. कृष्ण हा लोकसखा आहे, त्याची अनेक उदाहरणं तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला देताय. पण तोच श्रीकृष्ण कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला उपदेश करतोय, गीता तिथे सांगितली जाते. हा अर्जुनाचा सुद्धा सखा म्हणायचा, खरं तर तो त्याचा सारथी आहे, नाही का?
सारथीही आहे तो आणि सखाही आहे. आणि सारथीपेक्षा सुद्धा त्याचं मित्राचं जे नातं आहे ना अर्जुनाबरोबर, ते जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
हं. हां.
म्हणजे महाभारतामध्ये तो सारथी आहे, त्याचा उपदेशक आहे, त्याचा मार्गदर्शक आहे आणि महाभारताचा नेता आणि गीतेचा प्रवक्ता अशा रूपात कृष्णाची अनेक कीर्तिगीतं गायली गेलेली आहेत.
हं.
ऐन युद्धाच्या प्रसंगी निष्प्रभ झालेल्या किंवा कच खाल्लेल्या आपल्या मित्राला नैराश्याच्या गर्तेतून बाहेर काढून त्यांनी समस्त मानवजातीलाच आयुष्यातले पेचप्रसंग सोडवण्याचा एक राजमार्ग दाखवलेला आहे.
खरंय. हं.
महाभारतातलं त्याचं हे सेनानायकत्व म्हणजे बघा, कृष्णाच्या व्यक्तिमत्वाचे जरी आपण नुसता लोकसखा म्हटलं तरी हेही आपल्याला विसरता येत नाही की तो महाभारतामध्ये सेनानायक आहे.
हं, हं.
भागवत पुराणामध्ये भक्तीच्या सोपानावरनं त्यांनी मोक्षाला नेलेलं आहे, त्याचं मोक्षदायकत्व आहे.
वा.
आणि त्याचं आयुष्य इतकं रसाळ रसांनी भरलेलं आहे की त्याच्या चरित्र चिंतनामध्ये ह्या सगळ्या ऋषींनी संतांनी रसोवै सहा अशी एक अनुभूती त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर अशा प्रकारे हे परमात्म्याचं तिहेरी प्रकटीकरण फक्त कृष्णाच्या चरित्रामध्ये घडलेलं आपल्याला दिसून येतं.
वा. म्हणजे एकाच वेळेला अनेक अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका ह्या श्रीकृष्णाच्या वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये आपल्याला आढळून येतात आणि त्याच्या चरित्रामध्ये दिसतात.
ग्रंथांमध्ये आढळतात, लोकपरंपरेत आढळतात, चरित्रामध्ये आढळतात.
कर्म करत राहा आणि फळाची अपेक्षा ठेवू नकोस असा निष्काम कर्मयोग सांगणारा योगेश्वर श्रीकृष्ण. लोकगीतांमधून यशोदेचं अवखळ बाळ, गोकुळीचा चोर, गोपांगनांचा मनमोहन, राधेचा रमण अशा वेगवेगळ्या रूपातून श्रीकृष्ण प्रकटलेला आहे.
<laughs> एकंदरच भारतीय दैवतमंडलामध्ये इतका माणसांमध्ये मुरलेला आणि माणूस होऊनही दिव्यतेचा प्रत्यय घडवणारा दुसरा देव आपल्याला आढळत नाही. त्याची ही नाती जोडण्याची जी एक आगळी अशी कळा आहे ना, ती पाहिली की आपण सुद्धा आपल्या संमतीशिवाय त्याचे कधी होऊन जातो ते कळतही नाही. लोकमानसात मुरलेलं आणि लोकजीवनामध्ये जिरलेलं असं कृष्णाचं सर्वंकष वेधकत्व कधीही उणावेल असं वाटत नाही. त्यांनी लोकमानसाशी सख्य साधलंय आणि लोकमानसाच्या कलाकलानंच त्याचा चरम विकास साधण्याची किमया घडवलेली आहे.
तो स्वतः अचिंत्य आहे, पण चिरचिंतनाचा विषय आहे आणि अनंत असून सुद्धा आपल्या शांत अशा जीवनाचा, लोकजीवनाचा तो सखा आहे.
डॉक्टर परिणीता देशपांडे, आज खरंच लोकसखा श्रीकृष्ण आजच्या दिवशी तुमच्याकडून आम्हाला ऐकायला मिळाला, फार छान वाटलं. तुम्ही इथे आलात, मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
लोकसखा श्रीकृष्ण डॉक्टर परिणीता देशपांडे यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. निर्मिती सहाय्य चेतना झांजे. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.